माननीय मोदीजींनी किसान सन्मानमध्ये 6,000 रुपये दिले, आपणही 6,000 रुपये दिले, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतोय. आणि आता
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. रोज अशाच प्रकारे बातम्या पाहण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. कर्जमुक्तीची 25,000वर शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खानदेशात सुमारे 25,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. कर्जमाफीचा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा अशी व्यक्त केली भावना. महत्त्वाची अपडेट. अमरावतीत हमीभाव खरेदीच्या नावावर शेतकरी आले वेठीस. शेवटच्या दिवशी SMS मिळाल्याने सोयाबीन खरेदी केंद्रावर एकच गर्दी. सध्या जर पाहायला गेलं तर मुदतवाढ आता जास्त नाही. सर्वात महत्त्वाचे अपडेट, राज्यातील शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेची मोदींकडून जे 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत असतात त्याबाबत दिलासा देणारे अपडेट आलेले आहे. काही जिल्ह्यामध्ये लवकरच वाटप केले जाणार आहे. त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू. तुमचा जिल्हा कमेंट करून अजून कळवलेला नसेल तर तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता PM किसान सन्मान निधीसाठी 63,000 कोटींची तरतूद झालेली असून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याचे आदेश लवकरच आता येणार असल्याची माहिती स्वतः देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. पुढे जिल्ह्यांची नावे पाहू. महत्त्वाचे अपडेट. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार, रविकांत तुपकर सरकारवर अचानक संतापले. सध्या जर पाहायला गेला तर बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केले. शेतकरी मित्रांनो, खुशखबर, बजेटमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय. शेतकऱ्यांना काय मिळाले पाहायला गेलं तर तेलबियांप्रमाणे आता डाळींसाठी ही योजना, हरभऱ्याची डाळ असेल व इतर डाळ असतील यासाठी देखील मोठ्या योजना येणार. महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखांहून 5 लाखांवर, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा. याबाबत तुमचे मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. किसान क्रेडिट कार्डमध्ये सर्वात मोठी खुशखबर. शेतकऱ्यांसह मध्यमवर्गीयांना दिलासा देणारा मोदी सरकारचा अर्थसंकल्प जाहीर, आ कराड यांनी दिली माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळालेला असून शेतकऱ्यांना तर पैसे वाटपच होणार आहेत, ते अपडेट पुढे पाहायचीच आहे. मात्र इतर देखील दिलासा देणार. महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, इनोवेज 108 ही व्हरायटी लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जिल्हा नांदेड, तालुका हिमायतनगर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जात आहे. सध्या स्थितीला पांढऱ्या फुलावरील 2024 मधील यशस्वी इनोवेज ही सोयाबीन आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस शेंगा बुडापासून ते शेंड्यापर्यंत पाहायला मिळतात.
सर्वात मोठी खुशखबर, अखेर तालुक्यांची व जिल्ह्यांची नावे आली जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. यामध्ये नुकसान भरपाई मिळणारे शेतकऱ्यांची संख्या देखील समोर आलेली आहे. अग्रिम पात्र पीक विमा मिळणाऱ्या शेतकऱ्यांची देखील संख्या आलेली असून जिल्ह्यांची नावे आता प्रसिद्ध झालेली आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जर पाहायला गेलं तर आपल्याला आष्टी तालुका पाहायला मिळत आहे. आष्टी तालुक्यामध्ये तब्बल 19,443 शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याचे पैसे आता जमा केले जातील अशी अपडेट सध्या स्थितीला समोर येत आहे. तुमचा तालुका, जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. त्यातली त्यात पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्याचा विचार केला तर 93,716 शेतकऱ्यांना आता फेब्रुवारीच्या याच आठवड्यामध्ये म्हणजे सोमवारपासून मोठी रक्कम ही मिळण्याची शक्यता वर्तवण्यात देखील येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. गेवराईमध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. तूर, उडीद आणि मसूरचे उत्पादन वाढवणार, अर्थमंत्र्यांची देखील माहिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्या सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला, त्यामध्ये खुशखबर आलेली असून शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. यामध्ये तूर असेल, उडीद असेल आणि मसूर असेल यांचे उत्पन्न वाढवण्याकडे आर्थिक भर दिला जाईल अशी माहिती समोर येते. सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी 8,260 कोटी रुपयांचा शेतकऱ्यांना मिळणार आहे दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रीय अर्थमंत्र्यांनी कापूस उत्पादकता मिशन जाहीर केलेलं आहे. त्यातली त्या सिंचनाच्या व्यवस्थेला बळ देण्यासाठी पंतप्रधान कृषी सिंचन योजना राबवण्याची घोषणा केलेली असून 8,260 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती समोर येते. सर्वात महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी बजेटमधून मिळाला दिलासा, 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर देशभरातील तसेच राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार असून यामध्ये पैशाचे वितरण असेल, इतर काय अपडेट असेल, यामध्ये शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात PM किसान योजनेबाबत देखील खुशखबर आलेली आहे. पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये PM किसानचे पैसे वाटप केले जातील ती नावे देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना आता मोठा लाभ मिळणार असून नवनवीन योजनांचा फायदा हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पाहायला मिळणार आहे. यावर तुमचे काय मत आहे, काय प्रतिक्रिया असतील कमेंट करून सांगा. बजेटमध्ये महत्त्वाचे निर्णय पुढे पाहूयात. अतिशय महत्त्वाचे अपडेट, कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. सरासरी दर हा 2050 रुपयांचा आहे. कमीत कमी दराचा विचार केला तर 1400 रुपये. तर आवक ही 17,317 क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये काहीशी वाढ झालेली आहे, दरामध्ये अजून वाढ नाही.
शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता 6 वर्षाचा विशेष कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळणार असून मोठा फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की तेलबिया तसेच कपाशीचे उत्पन्न वाढवण्यासाठी 6 वर्षाचा विशेष कार्यक्रम देखील आता पाहायला मिळणार आहे. यामुळे तेलबियामध्ये सोयाबीन पीक असेल, इतर पिके असतील व कापूस पीक उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची अपडेट म्हणजे 15 हेक्टर कांद्याचे झाले नुकसान. संपूर्ण कांद्याचे पीक जळून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे 2.5 कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान झाल्याचे चित्र समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 15 हेक्टरपेक्षा अधिकचे नुकसान झाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. त्यातले त्यात आता शेतकऱ्यांसाठी पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल याबाबतचे अपडेट आलेले असून जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळतील, शेवटपर्यंत बघा. पीक विम्यासंदर्भात आली महत्त्वाची अपडेट. पीक विम्यातील गैरप्रकार भाग 3 अपडेट आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पीक विमा योजनेमध्ये झालेल्या गैरप्रकारात अनेक नवनवीन बाबी आता समोर येत चालल्याचं देखील चित्र पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी रोज सर्व काही बातम्या, पिकांचे बाजारभाव देत असतो. याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, हे चांगले वाटते का नाही ते देखील कळवा. महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. 30 मंडळ झाले पात्र, पैसे होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यातली त्यात तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाका व व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर खरीप पीक विम्यासाठी 30 मंडळ हे पात्र पाहायला मिळत असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीची मदत ही जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 13,000 रुपयांपेक्षा अधिकचे पैसे हे खात्यात दिले जातील अशी माहिती हिंगोली जिल्ह्यासाठी. सर्वात मोठी अपडेट शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशा अपडेट आपण तर देत असतो. त्यातली त्यात तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे, कारण की पीक विम्याची अपडेट, कर्जमाफी कधी होणार, कोणत्या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात होणार, त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगत जाऊ. त्यातली त्यात तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढील 13 जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कोणत्या ठिकाणी पीक विमा वाटप होणार आहे ती अपडेट तुम्हाला सविस्तर मिळेल. सर्वात मोठी बातमी, विमा अग्रिमचा अखेर ठरला मुहूर्त, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर खुशखबर आलेली असून राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असंच म्हणावं लागेल. होय शेतकरी मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की लवकरच खरीप 2024 मधील पीक विमा नुकसानीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मदत दिली जाते. ही मदत आता लवकरच शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार असून पीक विमा अग्रिम देण्यास आता जिल्हास्तरीय समितीने समिती मंजूर झालेली असून शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. शेतकऱ्यांना आता मोठी रक्कम मिळणार असून यामध्ये 7 लाखापेक्षा अधिक शेतकरी पात्र ठरल्याचं देखील चित्र आहे. सर्वात जास्त जर पाहायला गेलं तर रक्कम ही बीड जिल्ह्यासाठी देखील पाहायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यामध्ये पैशाचे वितरण हे केले जातील. बीड, अंबेजोगाई असेल या ठिकाणी देखील वाटप केले जाईल. तसेच केज, आष्टी, गेवराई, धारूर याही ठिकाणी पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. अजून काही जिल्ह्यांचे अपडेट पुढे आपण नक्कीच पाहू. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची अखेर घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी वर्ग सुखावला. शेतकऱ्यांसाठी आली गुड न्यूज. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचं अर्थसंकल्पीय बजेट हे सादर झालेलं असून यामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात योजना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातीलच एक योजना म्हणजे पंतप्रधान धनधान्य कृषी योजना पाहायला मिळत आहे. याची थेट आता घोषणा झालेली असून राज्यातील तसेच देशभरातील शेतकऱ्यांना आता लाभ होणार आहे. याबाबत शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. आता धानाला देखील चांगला दर मिळेल. सर्वात महत्त्वाचे अपडेट, राज्यात आता सोयाबीनची खरेदी 6 फेब्रुवारीपर्यंतच पाहायला मिळणार आहे. खासदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश आलेलं असून सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ मिळालेली आहे. तुमच्या जवळील आसपास सोयाबीनला काय दर मिळत आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा व कापसाला व सोयाबीनला सरकारकडून काय बाजारभाव मिळावा, 10,000 मिळावा की 6,000 मिळावा, ते देखील तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, उतरती कळा कांदा व लसणाबाबत सध्या जर पाहायला गेलं तर काही दिवसापूर्वी कांद्याचे दर व लसणाचे दर मोठ्या प्रमाणामध्ये तेजीत पाहायला मिळत होते, चांगले वाढत जात होते. मात्र आता काहीशी घसरण झाल्याचं देखील चित्र पाहायला मिळत आहे. घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसणार आहे. सध्या स्थितीला दरामध्ये 10 ते 20 रुपये किलो घसरण. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी असेल, नुकसान भरपाई, PM किसानचे 6,000 रुपये कधी जमा होणार, हप्ते कधी मिळणार याबाबतच्या सर्व बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. अशा बातम्या आपण रोज चॅनलवरती देत असतो. त्यातली त्या सध्या जर पाहायला गेलं तर आपण रोज अशा बातम्या शेतकऱ्यांना पुढे देखील देणारच आहोत. शेतकऱ्यांचा नक्कीच काही ना काही फायदा होत राहतो. त्यातली त्यात महत्त्वाचे अपडेट पावसासंदर्भात, राज्यामध्ये थंडीचा जोर हा कमी होणार असून राज्यात जास्त थंडी आता जाणवणार नाहीये. उन्हाचा कडाका वाढण्याचा अंदाज देखील पाहायला मिळणार आहे. अशी अपडेट आहे. सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.